नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत, मात्र जिल्हा परिषदा किती आहेत? चौतीस. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? कावेरी. जालना शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? कुंडलिका. कल्याणसोना ही कोणत्या धान्याची जात आहे? गहू. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रात उगम पावत नाही? कावेरी. खालीलपैकी कोणते नगर शहर धुळे जिल्ह्यात नाही? शहादा. भारतातील सर्वात उंचीवरील रेल्वे स्टेशन खालीलपैकी कोणते आहे? घूम, दार्जिलिंग. खालीलपैकी कोणते ठिकाण तेल शुद्धीकरण कारखान्यासाठी प्रसिद्ध नाही? सिंद्री. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. यावल, अहमदनगर. तुळजापूर येथे कोणत्या नद्यांचा संगम आहे? भीमा व इंद्रायणी. कोणता किल्ला सह्याद्री व त्याच्या शाखा रांगेत येत नाही? वर्धनगड. गोंडी बोलीभाषेत गुडसे म्हणजे काय? झोपडी. वडसा येथून सिरोंचा येथे जाताना रस्त्यात येणाऱ्या शहरांचा योग्य क्रम कोणता? आरमोरी, आष्टी, आलापल्ली, रेपनपल्ली. भारतात तंबाखूचे संशोधन केंद्र कोठे आहे? राजमहेंद्री, आंध्र प्रदेश. महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी वनव्याप्त क्षेत्र किती आहे? वीस पॉईंट एक टक्के. सांगली जिल्ह्यातील औदुंबर हे देवस्थान कोणत्या नदीवर आहे?
कृष्णा. माडिया भाषेत घराला काय म्हणतात? लोण. देशात साक्षरतेमध्ये सर्वात कमी प्रमाण कोणत्या राज्याचे आहे? बिहार. बल्लारपूर हे कोणत्या नदीच्या खोऱ्यातील महत्त्वाचे कोळसा क्षेत्र आहे? वर्धा. भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे? रेवा, मध्य प्रदेश. सुरजागड हे गडचिरोली जिल्ह्यातील ठिकाण कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? लोह. रायगड जिल्ह्यातील महानगरपालिका कोणत्या शहरात आहे? पनवेल. अमरावती जिल्ह्यात खालीलपैकी कोणते ठिकाण नाही? पुरातन शिवमंदिर गुफा, सालबर्डी. खालील नमूद सह्याद्रीतील प्राकृतिक भूरचनेचे उत्तर दक्षिण अभिमुखता करून क्रम लिहा. उत्तर ऑप्शन बी क रायगड किल्ला, ब वरंधा घाट, ड प्रतापगड किल्ला, अ कुंभार्ली घाट. गरबा लोककला नृत्य कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? गुजरात. चांदबिबीचा महाल कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्या गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय कृषी महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे? हेळगाव. कल्याण सोना ही कशाची सुधारित जात आहे? गहू. कोकण किनाऱ्यावरील बंदरे उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रमाने लावा. श्रीवर्धन, जयगड विजयदुर्ग, मालवण. गडचिरोलीमध्ये आत्मसमर्पित नक्षलासाठी स्थापन करण्यात आलेल्या वसाहतीचे नाव काय आहे?
नवजीवन. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.